नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज दुपारपासून ते उद्या दुपारपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. अर्थात पंचवीस मे ते सव्वीस मे दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर ह्या वेळेत वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार वादळी पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर आज तारीख पंचवीस मे दोन हजार पंचवीस, आज दुपारनंतर रात्री, मध्यरात्री, पहाटे तसेच सव्वीस मे दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्र राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून ढगफुटी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर या पावसाची स्थिती वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागात ढगफुटी सदृश्य पाऊस देखील पंचवीस आणि सव्वीस मे दोन हजार पंचवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर या पावसासाठी पोषक वातावरणे महाराष्ट्रातील दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये तीव्र वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय आहे आणि या चक्राकार स्थितीचा परिणाम महाराष्ट्रात या वेळेला बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला पंचवीस मे दोन हजार पंचवीस दुपारनंतरचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर दुपारच्या दरम्यान पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यात ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज दुपारच्या दरम्यान राहील. विजयवाडा, हैदराबाद, नंदेलाल मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. मात्र महाराष्ट्रात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज हा किनारपट्टीच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज हा दुपारच्या दरम्यान राहील. जसे सावंतवाडी, अंबोली, महापन, कोडल, बेंगळा, पारसेम, बिचोलियम या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्यात दुपारच्या दरम्यान बहुतांश ठिकाणी जसे बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगोंजे ढगाळ वातावरण राहून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर जोरदार पावसाची शक्यता आहे गारगोटी, कडेगाव, पटेगाव, दिघळा इकडे असून वायगणी, पोईप, कासल, मालवणलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपटण इकडे बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णागड अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकर, सकळपा, संगमेश्वर, माखंजन तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. इस्लामपूर, नरसिंहपूर, मेढा, ओडाले, कराड, कडेगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. विटा, रामपूर, पलूस, तासगाव, अष्टा, किनी कोडाली मध्यम पावसाचा अंदाज राहील.
सांगली जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. सोलापूर जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहून हलक्या सरींचा अंदाज दुपारच्या दरम्यान राहील. तर सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये जोर जास्त असून कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसटपोट, चाकदेव तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. दुपारच्या दरम्यान राहील. माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, गुहागर, दहागाव, खेड, चाकदेव जोरदार पावसाचा अंदाज आहे. दापोली, पाचपाणी, कलसित, मंदनगर आणि पोलादपूर, महाबळेश्वर, वाई, खंडाळा आणि महाड, वर्धन, गोरेगाव इकडे अति जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच पुणे जिल्ह्याचा परिसर बघितला असता सातारा जिल्ह्याचा उत्तर भाग लाटे, फलटण, नांदल, अद्राकी, लोणात, खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. मारगाव, जेजुरी, बोर, शिरवळ, सासवड, खेटवले, शिवापूर, व्याले इकडे अति जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणा इकडे तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. पुणे, डायरी, लोणी काळभोर, वाघोली, चाकणखेड अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये कडेगाव, दौंड तसेच श्रीगोंदा, नार्वे, बोरी, भांबर्डे, मलठण, शिरूर, कवठे, पाबल या भागात अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. पारनेर, सुपे, आले आणि टाकळी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे, बांबुरी, राहुरी, देवळी प्रवरा, अश्वी, लोणी, श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये अहिल्यानगरच्या आणि पुणे जिल्ह्याच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. कोकण विभागाकडे आणि रायगडकडे अलिबाग, पेण, शिरोळ, कोपली, मधला मध्यम हलका राहील. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. पालघर आणि नाशिक जिल्ह्याचा पश्चिमी परिसर हलक्या सरींचा अंदाज बहुतांश ठिकाणी दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. आणि धुळे आणि नंदुरबारच्या उत्तरेकडे ढगाळ स्थिती राहील. जळगाव आणि आसपासच्या भागामध्ये धुळेकडे ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली, परभणी इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बापूर, डोंगाव, मेकर, खुदनापूर, घाटबोरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यातील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज दुपारच्या दरम्यान राहील. बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागातील दुपारच्या दरम्यान ढगाळ स्थिती असणार आहे. तर सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या भागामध्ये ढगफुटी सदृश पावसा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच सांगली, सोलापूर, सातारा इकडे जोरदार पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान राहील. पुणे, अहिल्यानगर आणि मुंबईचा पश्चिमी परिसर या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज असून पुणे, अहिल्यानगरच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये उत्तरेकडे अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. जालना जिल्ह्यातील उत्तर भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील.
उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव इकडे हलका मध्यम पाऊस दक्षिण भागात राहील. धुळे, जळगावला ढगाळ वातावरण सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला आणि सोलापूरचा बहुतांश परिसर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदेड भागाला, हिंगोलीला हलक्या सरींचा अंदाज आहे. वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज दुपारच्या दरम्यान राहील. तसे अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यात ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यताही ढगफुटी सदृश पावसा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि तसेच गोरेगाव, पुणे जिल्ह्याचा पश्चिम परिसर, रायगड जिल्ह्याचा काही परिसर या भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. रात्रीच्या दरम्यान असणार आहे. तसेच सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. आणि मुंबई, पालघरकडे ढगाळ स्थिती राहील. म्हणजेच अहिल्यानगरच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाजा गोडेगाव, माका, राहुरी, संगमनेर, अकोला, श्रीरामपूर, गंगापूर, वैजापूर, कोपरगाव या भागामध्ये असून श्री छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे इकडे हलका मध्यम राहील. उत्तरेकडे ढगाळ स्थिती मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम हलका मध्यम पाऊस राहील. यवतमाळ, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर इकडे जोरदार पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आणि कोकण विभागामध्येच अतिवृष्टीसारखा आणि ढगफुटी सदृश पावसाची शक्यता ही सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, अहिल्यानगर, पुणे, नाशिकचा दक्षिणी परिसर, श्री छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे या भागामध्ये या पावसाचा अंदाजा ढगफुटीसारखा बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर, लातूर, बीड, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी इकडे ढगाळ स्थिती राहील आणि अमरावती, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर या भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. तर सव्वीस मे दोन हजार पंचवीस या तारखेला दुपारच्या दरम्यान पावसाचा अंदाजा जबरदस्त हा सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, मुंबई, पालघर या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीसारख्या पावसाचा जोर दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती जसे जळगाव, धुळे, श्री छत्रपती संभाजीनगर आणि जालना, सोलापूर, नांदेड भागाला, हिंगोली, धाराशिव, वाशिम, हिंगोली, परभणी या भागात ढगाळ स्थिती राहील. बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागातील वादळी वाऱ्यासह हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.